जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या युट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे ते वाऱ्याचा वेग मंदावलेला आहे, तर त्यामुळे मान्सून जे बरोबर टायमिंगला जे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये पडणार आहे की नाही याबद्दल जे जे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय यायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे किंवा तुम्ही जे ते गुगलवरती जाऊन एच जी टेकवाटी डॉट इन असं सुद्धा सर्च करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल तिथं ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जे अशा प्रकारे खालती स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जिथे जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, जे आपण आपल्या चॅनलला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, मान्सूनच्या चातकाप्रमाणे वाट पाहणाऱ्या जनतेसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर खरे तर सध्या संपूर्ण देशभर आगा आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर शेती कामांनी वेग पकडला आहे. राज्यात देखील पूर्व मशागतीसाठी आणि बी बियाणे तथा खताच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांची मोठी धावपळ सुरू असल्याचे चित्र आहे. दरम्यान काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेतली आहे आणि एकंदरीत सध्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या बांधापासून ते मंत्र्याच्या ए सी ऑफिसपर्यंत सगळीकडे मान्सूनची चर्चा आहे आणि सर्वजण मान्सूनची अगदी चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. अशातच मात्र मान्सूनबाबत एक थोडीशी चिंता वाढवणारी बातमी आहे, ती म्हणजे मोसमी वाऱ्याचा प्रवास हा मंदावला आहे, परंतु याचा मान्सून आगमनावर फारसा परिणाम होणार नसल्याची माहिती समोर येत आहे. आणि आम्ही आपणास सांगू इच्छितो की पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे माजी सचिव माधवन राजीवन यांनी मोसमी वाऱ्याचा वेग काहीसा मंदावला असल्याचे म्हटले आहे. आणि तसेच यावेळी यामुळे जून महिन्यात उत्तर भारत भारतातील राज्यांना उष्णतेच्या लाटांचा फटका बसणार असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान याच संदर्भात भारतीय हवामान खात्याच्या तज्ज्ञांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरातील बाष्प वा बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या दिशेने फेकले गेले आहे. यामुळे मोसमी वाऱ्याची बंगाल शाखेची आगेकूच काहीशी मंदावली असल्याचे म्हटले आहे. मस्करीन बेटावरून येणाऱ्या नेतृ नैऋत्य मोसमी वाऱ्याचा वेग देखील मंदावला आहे. यामुळे मान्सूनचा प्रवास हा थोडासा संथ गतीने सुरू आहे, परंतु असे असले तरी केरळमध्ये मान्सून वेळेतच येणार असे कश्यप यांनी स्पष्ट केले आहे. माणिक माणिकराव कोळे यांनी देखील कश्यप यांच्याप्रमाणेच मान्सूनचे वेळेचे आगमन होणार असे म्हटले आहे. दरम्यान अरबी समुद्रातील देखील कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे असून हे कमी जेथे दाश दाबक जेथे क्षेत्र आगामी आहे काही तासातच त्याचे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता आहे. असेच आज झाल्यास अरबी समुद्रातील बाष्प ओमानकडे ढक ढकलले जाण्याची शक्यता आहे. यामुळे मात्र मान्सूनच्या प्रवासात अडथळा येऊ शकतो, पण सध्या याबाबत ठोस अंदाज देता येणार नाही. यासाठी आणखी दोन ते तीन दिवस वाट पाहावी लागणार असल्याची माहिती खोळे यांनी दिली आहे. एकंदरीत सद्यस्थितीला जरी मोसमी वाऱ्याचा वेग मंदावला असला तरी देखील मान्सून वेळेतच दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र आगामी काळात मोसमी वाऱ्याच्या प्रवासात काही अडथळा निर्माण झाला तर मान्सूनला थोडासा विलंब होऊ शकतो अशी शक्यता आहे. यामुळे आता मान्सूनचे आगमन केरळमध्ये कधी होते हे पाहण्यासा पाहण्यासारखे राहणार आहे.
तर मित्र, अशा प्रकारचा आपला काय आजचा हवामान अंदाज अंदाज जो होता. तर मित्र, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.